नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर बिझनेससाठी कर्ज हवे आहेत तर हे 5 योजना तुम्ही लाभ घेऊ शकता व यामध्ये तुम्ही कर्ज घेऊ शकता. म्हणजे अनेक महिला इच्छुक असूनही व्यवसाय सुरू करू शकत नाही, याचं प्रमुख कारण म्हणजेच की भांडवल न मिळवणे. अशा महिलांनी बँका आणि सरकार अनेक योजना राबवत आहे व कोणत्या योजना आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या योजनांसाठी तुम्ही या लाभ ह्या ठिकाणी घेऊ शकता. पहिली म्हणजेच की मुद्रा लोन, 20 लाखापर्यंत कर्ज आणि 18च्या वरती तुमचं वयाचं महिलांसाठी लघु व सूक्ष्म उद्योगांसाठी लागतात. म्हणजेच की 18 प्लस म्हणजेच की 18च्या वरती, 18 म्हणजे तुमचं वय 18च्या वरती लागतं. दुसरी जी योजना आहे की म्हणजे सेठ कल्याणकारी योजना, सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये तुम्ही याचा लाभ ह्या ठिकाणी घेऊ शकतात. व्यवसायासाठी 1 कोटीपर्यंत पूर्णपणे तारणमुक्त कर्ज या ठिकाणी मिळतं. तिसरी जी योजना म्हणजे की ICICI स्वयंसहाय्यक गट, म्हणजेच की व्यवसाय सुरू करण्यासाठी 10 लाखापर्यंत कर्ज तारणाची गरज नाही, म्हणजेच की आता तुम्ही या स्वतःच्या करू शकता. चौथी जी योजना तेच म्हणजे की PNB उद्योजिका योजना, म्हणजे पंजाब नॅशनल बँक, तुम्ही इथे लाभ घेऊ शकता. 10 लाखापर्यंत कर्ज व 3 वर्ष ओव्हरड्राफ्ट सुविधा, म्हणजेच की 3 ते 5 वर्षाची परतफेड मुदत सुमारे 7% व्याजदर राहणार आहे. व पाचवी जी योजना आहे म्हणजेच की स्टँड अप इंडिया स्टार्टअप, म्हणजेच की ग्रीनफील्ड उद्योगांसाठी 1 कोटीपर्यंत कर्ज व 18 महिन्याचा मोरेटोरियम व 7 वर्षाची परतफेड या ठिकाणी राहणार आहे. धन्यवाद.